भारतात डिजिटल क्रांती झाली. कोरोना काळात ऑनलाईन शिक्षण पद्धतीचा अवलंब आपण सगळ्यांनीच केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांजवळ मोबाईल सुद्धा आले. परंतु कालांतराने ऑनलाईन शिक्षण पद्धतीची जागा सोशल मीडियानं घेतली. यात सर्वात जास्त वापरलं जाणारं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे इंस्टाग्राम. आज याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंस्टाग्राम विषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का इंस्टाग्रामची सुरुवात कधी झाली, ती कुणी केली आणि भारतात इंस्टाग्राम कोणत्या साली आले? केविन शिस्ट्रोम आणि मॅक क्रीगर यांनी सहा डिसेंबर दोन हजार दहाला आपल्या सगळ्यांच्या आवडीचं इंस्टाग्राम लॉन्च केलं. ते भारतात दोन हजार बारामध्ये आलं. आजच्या आधुनिक युगात इंस्टाग्राम हे अधिराज्य गाजवेल असं कुणाला सुद्धा वाटलं नव्हतं. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. याच नियमानं आपण बदलत गेलो आणि सोशल मीडियाला आपण आपलंसं केलं. रील्स, पोस्ट, स्टोरी आज आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनल्यात. मानवाच्या तीन मूलभूत गरजांमध्ये सोशल मीडियानं आपली चौथी जागा तयार केली आहे. विविध कंपन्यांच्या संशोधनामधून सध्याचा युवक हा इंस्टाग्रामवर आपला सर्वाधिक वेळ घालवत असल्याचं दिसतंय. मनोरंजनाच्या दृष्टीने सुरू झालेले इंस्टाग्राम आज ऑनलाईन संवादाचं माध्यम बनलंय. संपूर्ण जगभरातील तब्बल दोन अब्जाहून अधिक युजर्स या प्लॅटफॉर्मवर ॲक्टिव्ह असतात. बिझनेस आणि ब्रँड प्रमोट करण्यासाठी हा एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. यावरून इंस्टाग्रामची व्याप्ती सुद्धा आपल्याला कळतीये. सोशल मीडियाचा वापर करत असताना प्रत्येकाला आपली प्रायव्हसी जपणं सुद्धा महत्त्वाचं वाटतं. यासाठी अनेक जण इंस्टाग्रामवर अकाउंट पर्सनल ठेवतात. पर्सनल अकाउंटवर आपण पोस्ट केलेले फोटोज, स्टोरीज हे फक्त आपल्या फॉलोअर्सला दिसतात. प्रोफेशनल अकाउंटचा वापर केल्यामुळे आपल्याला अनेक फीचर्स सुद्धा वापरायला मिळतात. जगातील कोणताही व्यक्ती आपल्याशी सहज कनेक्ट होऊ शकतो. आज इंस्टाग्रामवर आपण आपला बिझनेस सहज सुरू करू शकतो. इंस्टाग्रामवर बिझनेस कसा सुरू कराल पहा. या स्टेप्सने इंस्टाग्रामवर तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करू शकता. आधी इंस्टाग्राम बिझनेस प्रोफाईल तयार करा. तुमचे इंस्टाग्राम बिझनेस प्रोफाईल ऑप्टिमाइज करा. इंस्टाग्रामवर असलेल्या सर्व फीचर्सचा फायदा घ्या, जसे की profile photo, bio, website link, story highlights हे आणि आणखी सगळं. तसेच high quality Instagram content post करा, जेणेकरून तुमच्या प्रोडक्टची क्वालिटी फॉलोअर्सला जशास तशी दिसायला मदत होईल. अगदी अल्प काळात फेमस होऊन पैसे कमवावे असं सर्वांनाच वाटतं. हेच लहानपणापासून अगदी अल्प काळात फेमस होऊन पैसे कमवले पाहिजेत असं सगळ्यांनाच वाटतं. हेच लहानांपासून थोरांपर्यंतचं सुद्धा स्वप्न असतं आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यामध्ये इंस्टाग्रामनं मोलाची भूमिका बजावली आहे. परंतु अलीकडच्या काळात या सोशल मीडियाचा दुरुपयोग होताना सुद्धा दिसतोय. फेमस होण्यासाठी कोणत्याही शिव्या देणं, ट्रोल करणं, अश्लीलता दाखवणं याचं प्रमाणही वाढलंय.
एरवी देशाचं भविष्य आम्ही आहोत असं म्हणत मिरवणारी तरुणाई व्यसनाच्या विळख्यात सापडली आहे. गुन्हेगारी, भाईगिरी करून स्टंटबाजी करणं आणि नको त्या प्रसंगाला सामोरं जाणं हा आजच्या तरुणाईचा जोडधंदा झालाय. इंस्टाग्रामवरून मिळालेल्या माहितीला क्रॉस चेक न करता समाजात तेढ निर्माण करण्याचं काम देखील सध्या सुरू आहे. खोटी माहिती पसरवून एखाद्याची बदनामी करण्याचं काम ट्रोलर्सकडून केलं जात आहे. लोकप्रियता आज सर्वांना हवीशी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण होऊन अनुचित प्रकार सुद्धा घडतायत. सेक्शुअल कंटेंट टाकून तरुणांना आकर्षित सुद्धा केलं जात आहे आणि आणि त्यानंतर ब्लॅकमेल करून पैसे सुद्धा उकळले जात आहेत. म्हणजेच सायबर क्राईम देखील वाढतोय. सेल्फीच्या नादात आजवर अनेक मुलामुलींनी आपला जीव गमावलाय. इंस्टाग्राम वारंवार त्याचे अल्गोरिदम अपडेट करताय, यामुळे व्यावसायिकांना जुळवून घेणं अवघड झालंय. इंस्टाग्रामचे फायदे सुद्धा आहेत. इंस्टाग्रामचे काही फीचर्स वापरून कथा स्टोरी तुम्ही सांगू शकता. व्यावसायिकांसाठी अनेक जाहिरातीचे पर्याय उपलब्ध असल्यामुळे ब्रँडिंग करणं सुद्धा अगदी सहज आणि सोपं झालंय. इंस्टाग्राममुळे एकमेकांसोबत कनेक्ट राहणं अगदी सोपं झालंय. जेवढा सोशल मीडियाचा फायदा आहे तेवढीच त्याला मर्यादा सुद्धा आहे. या मर्यादेचं पालन करून आपण सर्वांनी सामाजिक भान जपलं पाहिजे. समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.